शिर्डी हत्याकांडात मोठी अपडेट. दोघांना भोसकत 36 तासापासून पोलिसांना गुंगारा देणारा दुसरा आरोपी ताब्यात, कबुली दिली. तासाभराच्या अंतरामध्ये साई संस्थांच्या दोन तरुण कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी चाकून भोसकत संपवल्याच्या दुहेरी हत्याकांडानं शिर्डीसह संपूर्ण राज्य हादरलं. या प्रकरणात एका आरोपीला अटक केल्यानंतर आता शिर्डी पोलिसांनी दुसऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. शिर्डी शहरातील काटवनातून राजू उर्फ शाख्या माळी नामक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे या आरोपीनं पोलिसांसमोर दारूच्या नशेत खून केल्याची कबुली दिल्याची माहिती अहिल्यानगरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी माध्यमांना दिली. शिर्डीमध्ये सोमवारी पहाटे 3 फेब्रुवारी पहाटे ड्युटीला जात असताना साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी चाकून भोसकत संपविण्यात आलं. या हल्ल्यात दोन कर्मचारी जागीच ठार झाले, तर एका तरुणावर हल्ला झाल्यानं तो गंभीर जखमी आहे. शिर्डीमध्ये पहाटे तासाभराच्या अंतरात दोन कर्मचाऱ्यांना चाकून भोसकत ठार केल्यानं मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान सोमवारीच या प्रकरणात एका आरोपीस अटक करण्यात आली होती. आता दुहेरी हत्याकांड प्रकरणातील दुसऱ्या आरोपीच्या शिर्डी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. तब्बल 36 तासांपासून पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या आरोपीला शिर्डी शहरातील काटवनातून ताब्यात घेण्यात आलं. विशेष म्हणजे दारूच्या नशेत हा खून केल्याची कबुली दुसऱ्या आरोपीनं पोलिसांना दिली. शिर्डी शहरातून आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
तर दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
सर कुठे लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.